ही माझी आई काय म्हटली होती माहिती आहे का? इथं बस तू, इथं बस.
काय म्हणली होती? हा हं, काय म्हणली होती?
ही माझी आई, मी मी कोमलला पहिल्यांदा घेऊन गेलतो ना जेवण करायला, तर ती म्हटली ती बायकोला खायला घेऊन जातो म्हणे.
हं.
म्हणजे खरं सांग आता, खरं सांग.
होय तिकडं. काय बे, जाय म्हणलं, मी सासू आहे म्हणणारच झाले.
सासू आहे म्हणजे तू. बरं मला तुम्ही सांगा मित्रांनो, ज्याला ज्यानं काही केलेलंच नाही आहे त्याला भीती कशाची आहे? आता मी किती
मग मग जोर जोराने बोलायला ना, मग भीती कशाची?
तर जसं की तुम्हाला माहिती आहे Valentine day week चालू आहे आणि आमचे पण काही स्पेशल व्हिडिओ तुमच्यासोबत येत असं शेअर करतोय आम्ही थोडेफार थोडेफार.
भाजी आपल्याला नाही पाहिजे.
तर तुम्हाला आम्ही आज शेअर करणार आहे आमच्या काही आठवणी, तुम्हाला सांगू इच्छितो, कारण की त्यावेळेस आपल्याकडे यूट्यूब नव्हतं, म्हणजे यूट्यूब होतं पण एवढं व्हायरल नव्हतं पहिल्या वर्षी आमच्याकडे दोन हजार एकवीसला. आणि जानेवारीमध्ये मध्ये माझं लग्न झालं होतं, तुम्हाला माहिती आहे. कोमल, आपलं लग्न कधी झालं होतं?
जानेवारीमध्ये.
जानेवारीमध्ये लग्न झालं होतं. आणि तेव्हाचे काही मुमेंट जे आहे त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला बघायला खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. आणि मी कोमलला काही फोटो सेंड केलेले आहे, म्हणजे माझ्या गॅलरीमध्ये मला सापडले ते, तर त्या फोटोविषयीच आपण आज थोडंफार बोलणार आहे. तर कोमल चल पहिला फोटो दाखवूया आपण. तर पहिल्या वर्षी नाही का मी खूप उत्साहात होतो, म्हणून काय केलं माहिती आहे का, व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट केला होता मस्तपैकी. तर हे मोबाईलमधले फोटो तुम्हाला दिसणार नाही, तर मी स्क्रीनवर फोटो लावेल तसे. तर चला मी स्क्रीनवर फोटो लावतो आणि त्याविषयी थोडंफार बोलूया. म्हणजे मी मोबाईलवर बघून लावतो, पण नंतर एडिटिंगच्या वेळेस तुमच्यासोबत लावून देईन काय. तर हा जो फोटो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे तो कधीचा आहे कोमल?
आपण पहिल्यांदा जेवायला गेलतो.
पहिल्यांदा जेवायला गेलतो. हां, आमचं लग्न झाल्यानंतर मी कोमलला पहिल्यांदा जेवायला घेऊन गेलतो. I think मला वाटते जानेवारीच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात, व्हॅलेंटाईन डेच्या आधी गेलो होतो,
हो, त्याच्या अगोदर गेलो.
म्हणजे जानेवारीच्या एंडिंगला, लग्न होऊन पंधरा दिवसानंतर जेवायला आम्ही गेलतो आहे ना, I think हो पंधरा दिवसानंतरच गेलो होतो.
हो.
त्यावेळेस कोमलला पहिल्यांदा घेऊन गेलो, पण तिला काय वाटलं, काय काय वाटलं कोमल पहिल्यांदा, म्हणजे पहिल्यांदा माझा अनुभव आला कोमलला की आपला नवरा असं वागू शकतो आपल्यासोबत, काय वाटलं होतं?
नाही, चांगलं वाटलं आता खरं.
चांगलं वाटलं होतं. तर त्यावेळेस आम्ही दोन भाजी आणि एक भाक पोळी रोटी अशी काहीतरी मागवले होते.
रोट्या.
आणि इथलंच हॉटेल आहे जालन्यामधलंच, जालन्यामध्येच आहे.
कोणतं आहे ते?
तर तिथले काही फोटोज तुम्हाला शेअर करतोय, तुम्ही स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल.
हम्म.
त्यानंतर आमचा प्रवास जसा सुरू झाला आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे दोन हजार एकवीसला लॉकडाऊन लागून लागून संपलं होतं. त्यानंतर जे आहे बरंचसं खुल्लं झालं होतं. तर तेव्हा पण आपण म्हणजे अधूनमधून कधीतरी कोमलला घेऊन जात होतो. आणि मी खरं सांगतो, इकडे एक मिनटं, ही माझी आई काय म्हटली होती माहिती आहे का? इथं बस तू, इथं बस.
काय म्हणली होती? हा हं, काय म्हणली होती?
ही माझी आई, मी मी कोमलला पहिल्यांदा घेऊन गेलतो ना जेवण करायला, तर ती म्हटली ती बायकोला खायला घेऊन जातो म्हणे.
हं.
म्हणजे खरं सांग आता, खरं सांग.
होय तिकडं. काय बे, जाय म्हणलं, मी सासू आहे म्हणणारच झाले.
सासू आहे म्हणजे तू सासू आहे, लोकांना सांगावं लागतं तुला.
हा मग
हे असं असं बोलते बघा मग.
असंच बोलावं लागते.
आईनंच केलं माहिती मित्रांनो, पहिल्यांदा घेऊन गेलो म्हणजे लोक काय म्हणतील
लोक नाव ठेवतात माहितीये का तुला?
बघा. आई का हे असं बोललंय.
हा, असंच बोलावं लागते.
आता कोमलला पहिल्यांदा ड्रेस घातला तेव्हा पण ती हेच बोलली होती.
हा, हेच बोलली होती. जा.
कमाल आहे बाबा, अशी माझी आई. काय करा मित्रांनो सांगा बरं.
हम्म, बोलणारच आहे. तुम्हाला काय भीन का?
आणि नंतर तुम्हाला माहिती आहे का, मी थोडंफार थोडंफार गेलो आणि का बाहेर पण गेलो, म्हणजे नाश्ता वगैरे किंवा संध्याकाळचं जे आपण फास्ट फूड वगैरे खातो तिथं पण घेऊन गेलो. तिथं आम्ही जवळपास तीन ते चार वेळा गेलेलो आहे. तुम्हाला फोटो स्क्रीनमध्ये दिसत असेल. आणि आईकडून आम्हाला कधी अशी बंदी नाही घातली गेली. एक बोलतोय असंच.
हम्म, आता तर म्हणलं बंदी घालते ना. दोन तोंड तुला बाळा.
<laughs> दोन तोंड आहे म्हणते बघा. बरं मला तुम्ही सांगा मित्रांनो, ज्याला ज्यानं काही केलेलंच नाही आहे त्याला भीती कशाची आहे? आता मी किती
मग मग जोर जोराने बोलायला ना, मग भीती कशाची?
मी तेच म्हणतो ना, तू केलंच नाही.
हा, मग मा नातीची आहे, मा लेकानं आणली, माझी नाही का?
बघा कशी कॅडबरी खाल्लेली आहे का. भयाने राव आईचं आमच्या खूप अवघड काम आहे काय. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हा जो फोटो स्क्रीनवर दिसत आहे हा आहे आमचा प्रॉमिस डेचा फोटो. आम्ही पहिले सर्व डे सेलिब्रेट केले होते आणि तिथूनच कोमलला थोडीफार व्हिडिओची सवय लागली होती, जेणेकरून व्हिडिओज कसे बनवावं काय बनवावं याची थोडीफार माहिती आणि आवड निर्माण झाली मेन म्हणजे. आणि ही पिवळी जी साडी आहे ती कधीची आहे तुला माहिती की?
हळदीची आहे ती.
आहे कोमलची साडी अजून?
किती खराब होता मला.
हे बा, ही काय पाहिली किती खराब होता म्हणे मालक. अरे काय बाबा, तुझी सून किती खराब होती तुला दिसली का?
माझी सून जाडजूड होती.
आता चांगली आहे का खराब झाली?
मग ते सत्तावन्न किलो भरलं माझ्या सुनाचं वजन,
हो काय, सत्तावन्न किलो आहे मित्रांनो. काल एकोणसाठ म्हणून लागली ती, अठ्ठावन्न म्हणून लागली, सत्तावन्न किलो भरली कोमल.
अठ्ठावन्न.
आणि हा जो फोटो आहे तो आहे आमचा चॉकलेट डेचा. त्या दिवशी कोमलला एक चॉकलेट आणून दिलं होतं, तीस हां तीस चाळीस हजाराची, तीस चाळीस सॉरी तीस चाळीस रुपयाचं.
म्हणून ही चॉकलेट ड्रेस घेतला होता.
काय म्हटली तू?
तीस चाळीस हजार म्हणतो बा तू.
तर आई चॉकलेट खायला लागली बा, चॉकलेट द्यायची आई.
मग मग बाळानं तेव्हा दिलं होतं, तेव्हा आम्ही सांभाळून ठेवलं, ते आज खायले.
कमाल बाबा यांचं बोलणं यांना तुम्हाला पटतं बाबा हे. तर तुम्ही का बघितला चॉकलेट डेचा फोटो. आणि नंतर जे आहे हा एक फोटो जो आहे तो आमचा कधीचा आहे कोमल?
Teddy day.
Teddy day. तर आता तुम्हाला मी रिअल कारण सांगतो टेडीचं काय आहे. तर टेडी डे आम्हाला सेलिब्रेट करायचा होता, मला फोटोज वगैरे काढायचे होते, पण एक टेडी मी नाही घेऊ शकत. मी जे खरं सांगतोय ते टेडी आणावं नव्हतं वाटला मला, कारण की मला तेवढा खर्च नव्हता करायचा. आणि तुम्हाला माहिती आहे त्यावेळेस कोरोनाचं वगैरे होतं, जास्त दुकान पण ओपन नव्हते आणि एखादं असलं तर तिथं भाव जास्त होते. तर तो टेडी आम्ही आमच्या शेजाऱ्याकडून उधार घेतला होता फोटो काढेपर्यंत, खरंच जे तुम्हाला सांगतो. तर तो टेडी आम्ही थोडा वेळ घेतला फोटो घेण्यासाठी. कोमलला मी त्यासोबत फोटो काढले आणि त्यांचा त्यांना देऊन टाकला होता, कारण की त्यावेळेस मी खरं रिअलमध्ये टेडी दिला नाही, मी फक्त फोटो काढण्यासाठी घेतला होता.
देऊन टाकला बरं.
आता हे रिअल कारण तुम्हाला आता का सांगतोय, कारण की मला वाटतं की मा तुम्ही माझी सगळी फॅमिली आहे तर तुम्ही सगळं सगळं काही आम्ही शेअर करतो, तर ही गोष्ट पण शेअर करायला पाहिजे, हो की नाही?
हो.
आणि त्यानंतर तुम्हाला अजून एक फोटो दाखवतो बघा.
आहे का अजून एक? हो, हा एक आहे. हा आहे व्हॅलेंटाईन डेचा. आम्ही जेवण करायला गेलतो बघा व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी कोमलला जेवण करायला घेऊन गेलतो.
हो हा.
त्यावेळेस म्हणजे आमच्या जालन्यामध्ये असं फिरण्यासारखं काही नाही आहे, पण डायरेक्टली जे आहे असं जेवण वगैरे करणं वगैरे हेच आम्हाला खूप वाटायचं दोन हजार एकवीसला तरी मी माझ्या मनानं सांगतोय. त्यावेळेस मी व्हायरल नव्हतो किंवा माझी काही इन्कमसुद्धा चांगली नव्हती. मी जिथं ड्युटी करायची सात आठ महिन्यापर्यंत पेमेंटसुद्धा नव्हती. तर माझ्याकडं पैशाची नड कायम असायची. परंतु आता दुकान वगैरे आहे किंवा यूट्यूब फेसबुक आहे, तर माझं सगळं व्यवस्थित चालू आहे. त्या त्याविषयी मी तुमच्यासोबत शेअर करेल थोडंफार थोडंफार व्हिडिओज पेमेंटचं वगैरे जे आहे, पण सध्या नाही करू शकत, करेल काही दिवसांनी. तर तसं मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि तुमच्यासोबत अजून मी एक पिक्चर जे आहे ते शेअर करू इच्छितो. तो आहे माझे यूट्यूबला पन्नास हजार झाले होते. आहे लक्षात कोमल?
हो.
आहे का? हां, पन्नास हजार झाले ते.
ठीक आहे.
हा फोटो तुम्हाला खूप रिअर आणि मला बिलकुल आवडला नाही हा फोटो, तरी देखील तुमच्यासोबत शेअर करतोय.
हम्म.
त्यावेळेस माझी यूट्यूबला नवीन नवीन माझ्याकडं कोरोना होता, तर ड्युटीला सुट्टी असल्यामुळे मी दिवसभर घरी असायचो. आणि म्हटलं चला आता थोडेफार व्हिडिओ चालू करू. तर आम्ही व्हिडिओ चालू केले यूट्यूबला माझे टेक्निकलचे, आणि त्यावेळेस चॅनलला खूप ग्रीप भेटला होता. तर माझे पन्नास हजार झाले होते. आम्ही केक सेलिब्रेशन केलं होतं घरच्या घरी. कोमल होती, मी होतो, आई होती, सगळे होते. पण माझ्याकडे हा एकच फोटो राहिलेला आहे म्हणून एकच तुमच्यासोबत शेअर करतोय.
भारी आहे.
आणि आमची त्याच्या पन्नास हजार सबस्क्रायबर झालेत, परंतु माझे चॅनल मॉनिटाईज झालं होतं, पण ते एका महिन्यामध्ये एवढं ग्रीप पकडली की पन्नास हजार झालेत. आणि त्याच्यानंतर माझी पेमेंट येणार होती यूट्यूबची. ओके, आता रिअल कारण सांगतो, मला पेमेंट येणार होती, पण पेमेंट जमा व्हायला वेळ लागत होता. आणि मला काहीतरी ऑकेशन होतं, काहीतरी काहीतरी होतं, तर मला त्याच दिवशी कॅमेरा घ्यायचा होता, नवीन कॅमेरा घ्यायचा होता व्हिडिओसाठी. तर तुम्हाला तो फोटो दाखवतोय. कोमलला पूजा केली होती कॅमेऱ्याची, आईनं पण केली होती. त्या दिवशी आम्ही आमच्या घरातले पैसे तोडजोड करून कॅमेरा घेतला होता. तर मला कॅमेऱ्यासाठी लागले होते सत्तर हजार रुपये. आणि स सत्तर हजार रुपये आम्ही कसे जमा केले ते, माझे स्वतःकडे तेहतीस हजार रुपये होते, आईकडून काही घेतले, दादाकडून काही घेतले, भावाकडून काही घेतले, आणि ते जमा करून कॅमेरा घेतला होता. आणि यांना मी वादा केला होता की पुढच्या महिन्यामध्ये माझी जेव्हा पेमेंट येईल तेव्हा मी तुम्हाला परत करेल, आणि ते अजूनही परत करतोय, कारण की ते नाही माझ्या लक्षात आणि मी एवढं हे नाही केलं. ठीक आहे, आता एवढं सगळं झालेलं आहे, सगळं तुमच्या सगळ्या कृपेनं वगैरे, तर आता भारी वाटतंय. तर ह्या सगळ्या मुमेंट्स मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं. बाकी आता ह्या वर्षी अजून काही एवढे मुमेंट्स नाही आहे, मला एवढं सगळं सेलिब्रेट करायचं होतं, पण ठीक आहे, करूया आपण. आणि अजून एक गुड न्यूज आहे किंवा अजून एक तुमच्यासाठी खूप मोठी खबर आहे आमच्याकडे, जी मी सध्या तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत. आता तुम्ही तुम्ही म्हणसाल की अरे तू शेअर नाही करू शकतो तर बोलतो कशाला बाबा, हो की नाही? तर ठीक आहे, आता कालच्या व्हिडिओतलं एक उत्तर देणार आहे तुम्हाला. कालच्या व्हिडिओमध्ये मला एक कमेंट्स आली की तुम्ही म्हणता कोमल चहा घेत नाही, तर त्या दिवशी चॅलेंजचा व्हिडिओ होता, तुम्ही चहा करून आईला आणि कोमलला दिला, तर मग कोमलला कसा घेतला होता? तर एवढं तेवढं चालतं. आणि मी अजून एक बोललो, एवढं तेवढं म्हणजे ते व्हिडिओसाठी होता, कोमल दररोज चहा घेत नाही. आणि अजून एक सांगतोय की तुम्हाला मी म्हटलं गोड पूर्ण बंद करायचं आहे, पण कोमल तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये केक खाताना दिसली होती आणि तिने खूप सारा केक खाल्ला. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला तेच सांगतोय की तुम्ही फॉलो करता, आम्ही प्रॉपर डाएट फॉलो नाही करत, कधीमधी थोडंफार उन्नीस बीस होतच राहतं आहे. माझं स्वतःचं होतं आहे, त्यात कोमलचं काय नाही का. आणि सेलिब्रेशन असलं तर आम्ही मन नाही मारत, खरं सांगतोय.
<laughs> मग कोणाचं असो. त्यामुळं एवढं तेवढं चालून जातंय आणि तोच विषय झाला. बाकी माझी मम्मी तिकडे बाहेर जाऊन बसली भाजी घ्यायला आणि प्रांजल आलेली बघा. प्रांजल इकडे, तुझा भैया कुठे?
घरात आहे.
आणि त्याच्या डोक्यावर का बरं नाही काढलं परीसारखं तू?
नाही ते
इन्फेक्शन होय, इन्फेक्शन. हे बघा परीने छान दिसतीये. Pari तुझा बर्थडे कधी बाळा? सातला आहे का? बरं थांब, तुला तुला बर्थडेला काय पाहिजे सांग मला. इकडे बघ, इकडे बघ, बर्थडेला काय पाहिजे?
भारी फोटो आहे.
हां देऊन टाकायचा मोबाईल. कोणाला द्यायचा यो मित्रांनो? घेऊन जाय मोबाईल, आमचा नाही बरं का. यो बिंदा सगळ्यांनी घेऊन जा. हां देऊन टाकून बेटा, देऊन टाकू ना. हां किती मच्छर झाले काय घरामध्ये?
हम्म.
लाव ना ऑल आउट, दररोज लावून घे ना मग. हे काय आमच्याकडे वडाच झाड आहे मोठं, आणि ते वडाच झाडामुळे काय होतं, सगळे मच्छर इथं होतात काय. आणि ते मच्छरामुळं काय आता खूप चावतात, काय सांगा तुम्हाला. आमच्या घरात चोवीस तास ऑल आउट आम्हाला चालू करून ठेवावं लागतंय. त्याच्यावर उपाय म्हणून काहीतरी करावं लागणार आहे. आता जाळी वगैरे लावलेली आहे, पण बघू आता करू काहीतरी. Pari तुला बर्थडेला काय पाहिजे बाळा?
Cycle cycle.
Cycle सायकल.
काय पाहिजे? सायकल सायकल. हा नुसतं पप्पाला खर्च करायला लावती
लाताने मारू दीदीला.
हा ग Pari, नुसतं पप्पाला खर्च करायला लावती.
दीदीला आता मारते.
अवघड आहे आमच्या परीचं. अशी आहे आमची Pari. तर चला आता आम्ही जातो ऑफलाईन. तर तुम्ही बघितलं असेल ह्या सगळ्या आमच्या रिकॉल मुवमेंट होत्या. घेऊन तिला एक मिनिट आई.
अय्यो, आला पिंटे आला मा पिंटे आला मा पिंटे आला मारा.
ते ही तुला घे, तुला ही तुला घे, ही तुला घे तुला. हां तर चला आता परीला पण झोप येते, तर तिला आता कोमल झोपू घालणार आहे. जा तुम्ही. तर कोमलला आता परीला झोपू घालणार आहे. तर आपण तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तर आमच्या रिकॉल केलेल्या मुवमेंट्स तुम्हाला कशा वाटल्या ते सांगा. आम्हाला तर खूप आवडलं बाबा. मी काय सांगतोय, कोमलला आज फोटो पाहिले, कोमलला पण खूप आनंद झाला फोटो बघून आणि मला पण खूप छान वाटलं. मी अशा ज्या मुवमेंट्स आहेत ते क्लिक करत असतो आणि माझ्या गो गुगल गुगल फोटोजला सेव्ह करून ठेवत असतो, जेणेकरून आपल्याला कधीही त्या ओपन करता येईल. तर बघा अशा होत्या आमच्या मुवमेंट्स. तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून कुठले व्हिडिओज बघायला आवडतील ते देखील आम्हाला सजेस्ट करत चला, आम्ही त्यावर नक्कीच व्हिडिओ बनवू. मला वाटतं की मी कालच्या प्रश्नाचे पण बरेचसे उत्तर यात दिलेले आहे. तर चला तुम्हाला भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांना बाय बाय.